सर्वाधिक जीएसटी भरणा केल्याबद्दल परिमंडळकडून अध्यक्ष मानसिंग खोराटे यांचा सत्कार. अथर्व उद्योग समूहाने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात सर्वाधिक जीएसटी भरणा केला असून राज्य व केंद्रीय महसुलामध्ये उल्लेखनीय योगदान दिले आहे. तसेच केंद्रीय व राज्य जीएसटी कायदा दोन हजार सतरा अंतर्गत उत्कृष्ट कर अनुपालन केल्याबद्दल जीएसटी कोल्हापूर परिमंडळाचे अतिरिक्त आयुक्त किरण नांदेडकर यांच्या हस्ते अथर्व इंट्राट्रेडचे चेअरमन मानसिंग खोराटे यांचा सत्कार करण्यात आला. जीएसटी दिनाच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त राज्य वस्तू आणि सेवा कर विभागाकडून जीएसटी कायद्यानुसार काटेकोरपणे नियमांचे पालन करणाऱ्या करदात्यांचा सन्मान करून इतर व्यावसायिकांना कर सुसंगतीचे महत्त्व पटवून देण्यासाठी हा विशेष कार्यक्रम मंगळवारी त्यांनी कोल्हापुरात राबविला. अथर्व उद्योग समूहाचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांची योग्य धोरणे, मार्गदर्शन, पारदर्शक कारभार आणि काटेकोरपणे नियोजन असल्यामुळे समूहाच्या प्रकल्पामध्ये विस्तारीकरण आणि विविधीकरण ते करत आहेत. तसेच आजतागायत अथर्व दौलत कारखान्याचे सहा गळीत हंगाम यशस्वी गाळप करून ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी वाहतूक ठेकेदार, कामगार व इतर देणी वेळेत देण्याची परंपरा त्यांनी कायम ठेवली आहे आणि त्यातून अथर्व उद्योग समूहाला या सर्व घटकांचा विश्वास संपादन करण्यात यश आल्याचे मत खोराटे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी अथर्वचे सी ए निशांत पाटील, अतुल पाटील, जीएसटी विभागातील श्रीमती सुनीता थोरात, संयुक्त आयुक्त समरजित थोरात व सर्व कोल्हापूर परिमंडळ कर्मचारी वृंद उपस्थित होते.